नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत असणार की निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला दिले, परंतु ठाकरे गटाने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. या प्रकरणावर नुकतेच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली होती. न्यायालयाने या प्रकरणाच्या अंतिम सुनावणीची तारीख एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस अशी निश्चित केली आहे. याच अंतिम सुनावणीत आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भातील याचिकावरही सुनावणी होण्याची शक्यता वाटत आहे. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शिंदे गटाला खरी शिवसेना मानून ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची मागणी फेटाळली होती. या निर्णयाला ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. विधानसभा अध्यक्षाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकावरही सध्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. काही अहवालानुसार अपात्रता प्रकरणावरही एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणाऱ्या अंतिम सुनावणीत निर्णय अपेक्षित आहे, कारण दोन्ही प्रकरण एकमेकाशी जोडलेले आहे. आता थोडक्यात सांगायचं झाल्यास पक्षचिन्ह आणि अपात्रतेच्या दोन्ही महत्त्वाच्या प्रकरणाची अंतिम सुनावणी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये.